मराठवाड्यातील प्रसिद्ध डॉक्टर अरुण शिवाजीराव बडे यांचे बीडमधील सर्वात अत्याधुनिक कार्डियाक युनिट. रुग्णांसाठी तज्ज्ञ डॉक्टर टीम 24 तास उपलब्ध. येथे angiography, angioplasty, 2D echo, X-ray, sonography योग्य दरात केली जाते. संपर्क: आपल्याच Beed शहरात Shivajirao Heart Care and Imaging Centre, Yashwantrao नाट्यगृहाजवळ, Beed.
जूती का आलू है वो होटल वाले ये चालू नहीं जाते हमारे पास.
फोटो काढून दे रे, कितना भर रहा है? एक मिनट, एक मिनट, एक मिनट.
Beed शहरातील प्रसिद्ध डॉक्टर मुजाहिद यांचे ब्रेन केअर हॉस्पिटल व संकल्प व्यसनमुक्ती केंद्र आहे. येथे सर्व प्रकारच्या मानसिक आजारावर व व्यसनावर उपचार केले जातात. संपर्क: खाजा कॉम्प्लेक्सच्या मागे, एकता नगर, जालना रोड, Beed.
ए पत्ता 100ला, पत्ता 100ला, पत्ता 100ला, पत्ता 100ला.
आपल्या Beed शहरात भव्य दिव्य स्वरूपात स्वस्त दरात घर बांधकामाचे मटेरियल मिळण्याचे एकमेव ठिकाण चौरे हार्डवेअर Beed. या ठिकाणी तार, खिळे, सिमेंट, लोखंड, सलदा, केमिकल इत्यादी साहित्य होलसेल दरात मिळतील. संपर्क: यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाजवळ, Beed. याच परिसरात चार मोठे हॉल आणि चार गाळे किरायाने देणे आहे. संपर्क: 9850163907.